nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते बुलढाणा शहरात आज 19 सप्टेंबर रोजी एकाच दिवशी 21 महापुरुषांच्या स्मारकांचे लोकार्पण झाले आहे. आज 19 सप्टेंबरला छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक तसेच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर, महर्षी वाल्मिकी, अग्रसेन महाराज, भगवान महावीर, संत गाडगेबाबा, संत रविदास, जिजाऊ मासाहेब व बालशिवबा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नरवीर तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, वीर एकलव्य वसंतराव नाईक आदी 21 महापुरुषांची स्मारके शहरातील चौका चौकात व मोक्याच्या शासकीय जागांवर उभारण्यात आली आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या स्मारकांचे लोकार्पण अलीकडेच झाले होते. तसेच बाळासाहेब ठाकरे, संत सेवालाल महाराज, चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या स्मारकांची कामे प्रगतीपथावर आहेत. तर महाराणा प्रताप सिंग व संत भगवान बाबा यांची स्मारके प्रस्तावित आहेत. आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते जल्लोषात लोकार्पण सोहळा पार पडला.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.